नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. आज आहे ना आपण ब्रेकफास्टसाठी नेहमी आपण उपमा उपीट असं करतो. तर हे तसं उपमा उपीट सगळ्यांना माहिती आहे, पण आज मी आहे ना तुम्हाला हे दाखवणार आहे तिखट शिरा. आता काही लोक तिखट शिरा म्हणतात, पण आमच्याकडे आहे ना माझ्या सासरी आणि माहेरी त्याला सांजा म्हणतात. आता कोणी कोणी सांजा म्हणतात ते मला नक्की सांगा. सांजा हा जुना म्हणजे अगदी फार पूर्वी उपमा वगैरे करायचे नाहीत, उपमा उपीट असं काही नव्हतं, सांजाच असायचा. म्हणजे आम्ही लहान असताना तिखट शिरा किंवा सांजा असायचा म्हणजे नाश्त्याला. तर हा जो उपमा सांजा आहे ना, ह्याला काय असतं, उपम्याला आपण हळद घालत नाही, ह्याला हळद घालतात. उपम्याला कांदा नसला तरी चालतो, काही जण थोडासा कांदा घालतात पण कांदा नसला तरी चालतो, पण ह्याला कांदा घालायचा, व्यवस्थित कांदा घालायचा. आणि ह्याची चव कशामध्ये असते माहिती आहे का, त्याला लिंबू आणि साखर म्हणजे आंबट आणि गोड आणि थोडंसं तिखट हे व्यवस्थित असलं पाहिजे, तर त्याला चव चांगली लागते. तसं बघितलं तर आपण रव्याला अशी काही चव नसते. उपम्यामध्ये सुद्धा आपण काहीतरी आंबटपणाला ताक किंवा दही टाकतो, म्हणजे आम्ही टाकतो, आणि थोडंसं आलं वगैरे टाकतो. ह्याच्यात आलं वगैरे काही टाकायचं नाही. उडदाची डाळ पण पूर्वी घालत नव्हते, पण मी घालते कारण आमच्याकडे सगळ्यांना आवडते म्हणून. उडदाची डाळ ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची तर घाला, नाही घातली तरी चालते, पण उडदाची डाळ घालायची. आणि लिंबू, साखर आणि मिरची ह्याचं जे कॉम्बिनेशन आहे तिखट आंबट गोड, हे त्या उपम्याला लागलं पाहिजे, तर तो उपमा खूपच छान लागतो. आता आपण बघूया उपमा कसा करायचा आणि त्याच्यासाठी काय काय लागणार आहे ते आधी मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आता सांजा करण्यासाठी, तिखट शिरा करण्यासाठी हा रवा मी एक वाटी एक चमचा साजूक तूप टाकून, म्हणजे एक मोठा चमचा साजूक तूप टाकून मी छान भाजून घेतला आहे. आणि असा गुलाबी भाजून घ्यायचा, कच्चा ठेवायचा नाही, कारण उपमा हा मऊसर छान लागतो आणि सांजा हा थोडासा मोकळा मोकळा छान लागतो. हां, त्याच्यासाठी आता आपण काय घेणार आहोत, त्याला फोडणीला तेल, त्याच्यानंतर मोहरी, हिंग आणि थोडीशी आपल्याला हळद लागणार आहे. त्याच्यानंतर हा एक मोठा कांदा घेतला आहे बघा मी. सहसा आपण उपम्याला कांदा घालत नाही किंवा घातला तरी अगदी थोडा घालतो, पण याला हा एवढा कांदा मी घालणार आहे. मिरची घेतली आहे, 2 मिरच्या घेतल्या आहेत छोट्या मी. त्याच्यानंतर कोथिंबीर लागणार आहे, खोबरं लागणार आहे आणि 2 चमचे लिंबाचा रस टाकणार आहे आणि 1 चमचा साखर. हे असं ह्याचं सगळं साहित्य आहे. ह्याला आता आपण कसा करायचा तो बघूया.
हे बघा, आता ही कढई तापत ठेवली आहे मी आणि ह्याच्यामध्ये मी तेल टाकलं आहे. आता हे तेल आहे ना, ते नेहमीपेक्षा थोडंसं जास्त टाकलं आहे मी, कारण जर अशी चव चांगली लागते म्हणून थोडंसं जास्त टाकलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी प्रथम उडदाची डाळ टाकते आहे, पण उडदाची डाळ व्हायला थोडासा वेळ लागतो म्हणून उडदाची डाळ टाकून घेते. ती थोडीशी मंद गॅसवर होऊन द्यायची आणि ती थोडीशी गुलाबी व्हायला लागली की मग आपण त्याच्यामध्ये हे टाकणार आहोत, मोहरी टाकणार आहोत. तर आता उडदाची डाळ थोडीशी होऊन दे, तिथपर्यंत मी हा कांदा कापून घेते, कारण ह्याला कांदा लागतो व्यवस्थित. तर हा कांदा आपण आता कापून घेऊ. हे बघा, आता डाळ थोडीशी गुलाबी झालेली आहे. हां, आता आपण त्याच्यात मोहरी टाकू. मोहरी छान तडतडली की हिंग टाकणार आहे, मिरची टाकणार आहे. आता मोहरी तडतडायला लागली आहे. आता त्याच्यामध्ये आपण मिरची टाकू, कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता ह्याला खूप छान लागतो, त्यामुळे कढीपत्ता, कोथिंबीर आणि खोबरं ह्या तीन गोष्टी हव्या आहेत. मिरची होते तिथपर्यंत आपण कांदा कापून घेऊ. आता ही मिरची पण छान तळली गेली आहे, डाळ पण छान एकदम गुलाबी झाली आहे, खूप काळी करायची नाही. आणि ह्याच्यामध्ये आता मी हिंग टाकते, कारण ह्याला हिंगाची चव चांगली लागते, त्यामुळे बऱ्यापैकी हिंग टाकायचं. हे बघा, हिंग मी टाकलेला आहे ह्याच्यामध्ये. आणि आता हा कांदा टाकते, थोडीशी हळद टाकून त्याच्यावर कांदा टाकते. म्हणजे हळद आहे ना, ह्याच्यामध्ये तेलामध्ये छान रंग त्याचा उतरतो. पण हळद टाकून लगेचच कांदा टाकायचा, नाही तर हळद जळते. हे बघा, काही लोक बटाटा घालतात, पण आम्ही ह्याच्यात नाही घालत बटाटा. आता उडदाच्या डाळीचा इतका खमंग वास येतोय, कारण उडदाची डाळ तळली गेली की खूप छान वास येतो त्याचा. आता हा कांदा ना छान मऊसर होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. म्हणजे घाई करायची नाही, मोठा गॅस ठेवायचा नाही, छोटा म्हणजे बारीक गॅसवर छान तळून घ्यायचा आहे हा.
आता ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि हा कांदा तळून घेते. कांदा आता छान मऊ पडलेला आहे आणि मंद ह्याच्यावर तो छान झालेला आहे कांदा. आता ह्याच्यामध्ये मी मीठ टाकते. स्वादानुसार मीठ, म्हणजे साधारण मी तुम्हाला सांगते, माझ्याकडे हा चमचा आहे बघा, म्हणजे जे अगदी नवीन करतायत त्यांच्यासाठी सांगते की हा चमचा आहे ना, हा चमचा भरून मी त्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे. आता कोणाला कमी लागतं, कोणाला जास्त मीठ लागतं, त्यांनी त्याच्याप्रमाणे टाका. आता ह्या मीठ टाकलं, आता मी ही 1 चमचा साखर घेतली. आता ही साखर टाका तुम्ही किंवा गूळ टाका, गूळसुद्धा टाकतात काही जण. मग साधारण अंदाजे एवढा एवढा गुळाचा खडा टाकायचा. मग आता ही साखर पण ह्याच्यात टाकते, म्हणजे ती विरघळली जाईल. आणि मी लिंबाचा रस नंतर टाकणार आहे, कारण का लिंबाचा रस आत्ता टाकला तर थोडासा कडवटपणा येऊ शकतो, म्हणून मी लिंबाचा रस नंतर टाकते. हे बघा, आता कांदा छान मऊ पडलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना परत हा आपला रवा टाकून छान त्याला परतून घ्यायचं, म्हणजे हा रवा ना त्याच्यामध्ये त्या सगळ्या मसाल्यामध्ये मिक्स झाला पाहिजे, म्हणून असा छान परतून घ्यायचा. आता ह्याचाच इतका खमंग वास येतोय ना, फारच सुंदर वास येतोय. आणि आमच्याकडे आहे ना नेहमी उपम्यापेक्षा सांजा खूप आवडतो, म्हणजे तिखट शिरा खूप आवडतो, कारण <laughs> मग ते म्हणतात की उपम्याला एवढी काही चव लागत नाही, ह्याला चव छान लागते, कारण सगळंच असतं ना आपण घातलेलं, त्यामुळे चव तर छानच लागते. आता हा थोडासा मी परतून घेणार आहे आणि मग त्याच्यामध्ये मी पाणी घालणार आहे. आता पाणी साधारण मी 1 पेला रवा आहे ना, तर त्याला 1 वाटी रवा आहे, तर त्याला मी 2.5 वाट्या पाणी गरम केलेलं आहे. पण हा छान परतला गेला ना ह्याच्यामध्ये, का मी ह्याच्यामध्ये पाणी घालते. बघा, आता छान परतला गेला आहे. हा जेवढा परतला जातो ना ह्या मसाल्यामध्ये, तेवढा त्याला खमंगपणा येतो. आणि खालती असा थोडासा कढईला चिकटल्यासारखा होतो, काढायचा आपण, करपून द्यायचं नाही, पण मग तो उपमानं खूपच छान लागतो. आता बघा, ह्या स्टेजमध्ये मी आता हा लिंबाचा रस टाकते, 2 चमचे लिंबाचा रस आहे. आणि आता मी हळूहळू ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहे.
आता पाणी पण हळूहळू घालायचं. आता ह्याच्यात मी पाणी घालते अगोदर, कारण लिंबाचा रस टाकलेला. आता थोडं थोडं करत पाणी घालायचं ह्याच्यामध्ये, अगदी पटकन ओतायचं नाही, नाहीतर तो रवा ना असा फडफड फडफड अंगावर उडतो. त्यामुळे हे जे नवीन शिकतायत ना लोकं, त्यांच्यासाठी ही टीप आहे की पाणी हळूहळू हळूहळू घालत जायचं, गॅस बारीक ठेवायचा आणि ढवळत राहायचं. म्हणजे जसं लागेल तसं साधारण एवढं पाणी लागतं, पण म्हणजे आपण अंदाज घ्यायचा साधारण. बघा, हळूहळू पाणी घालायचं, त्याच्यामध्ये ते जिरत जातं पाणी, म्हणजे रवा फुलतो आणि मग हळूहळू आपल्याला अंदाज येतो की किती पाणी लागेल. आता मी हे 2.5 वाट्या पाणी घेतलेलं, तर एवढं मला वाटतं लागेल सगळं, त्यामुळे मी सगळं पाणी घालते ह्याच्यामध्ये. आणि आता ना 2 मिनटं अगदी मोजून, एखाद मिनिट, 2 पण नाही, झाकण ठेवायचं. कारण तो रवा आहे ना जसा जसा फुलतो ना तसं तसं ते थाड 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 उडायला लागतं. बघा, आता आपण बघूया उपमा. हे बघा, मी तुम्हाला म्हटलं ना, हे झाकणावर बघा कसं उडालं आहे सगळं, कारण ते रवा असा फडफड फडफड उडायला लागतो, जसा तो म्हणजे त्याच्यातलं पाणी त्याच्यात जातं तसं उडायला सुरुवात होते. हे बघा, आता छान आपलं हे पाणी सगळं जिरलं आहे ह्याच्यामध्ये आणि उपमा आपला, उपमा सॉरी सांजा आपला तयार झाला आहे. खूप हे पण नाही, पण जसा जसा तो ही पण एक टीप लक्षात ठेवा, काहीही तुम्ही कराल, उपमा, सांजा, शिरा, तर जसा जसा तो गार होतो ना तसा तसा तो मोकळा मोकळा व्हायला लागतो, म्हणजे फळफळीत व्हायला लागतो. त्यामुळे आत्ता हा दिसतोय असा, पण थोड्या वेळाने तो अजून सुका सुका होऊन जाईल. आता ह्याच्यामध्ये आपण हे झालेलं आहे, ह्याच्यामध्ये आता नंतर काय करायचं माहिती आहे, 1 चमचा साजूक तूप टाकायचं, त्याची चव आहे ना त्याच्यात खूप छान लागते. आता माझा छोटा चमचा आहे म्हणून मी अगदी भरून घेते. छान ढवळायचं, म्हणजे सगळीकडे लागलं पाहिजे. आणि अगदी मोजून 1 मिनटं त्याला थोडी चांगली वाफ घ्यायची, म्हणजे ते तुपाचा वास त्याच्यामध्ये छान जिरतो. हे बघा, अगदी 1 मिनिट झालं आहे, मी जरा झाकून ठेवलं होतं त्याला. आता आपला उपमा तयार आहे खाण्यासाठी. हे बघा, किती छान झालं आहे. आणि उपमा, शिरा हे काहीही असेल ना, सॉरी उपमा म्हणते मी सारखं, पण हा आपला सांजा तयार आहे खाण्यासाठी. आता उपमा करा, उपीट म्हणजे उपमा उपीट एकच आहे, सांजा करा, शिरा करा, हे सगळं आहे ना गरम गरम खूप छान लागतं, म्हणजे ते मऊ छान असतं. जसं जसं गार होत जातं ना तसं तसं ते फडफडीत होत जातं. बघा किती सुंदर आपला सांजा तयार आहे. आता आपण ह्याला एका डिशमध्ये काढूया.
आणि ह्याच्यावर ना कोथिंबीर आणि आता ओलं खोबरं तुमच्याकडे असेल तर ओलं खोबरं खूप छान लागतं. ओला ओला नारळ नसेल तर सुका नारळ घाला, काही प्रॉब्लेम नाही. पण किसून सुकं खोबरं वरती घातलं ना खूप छान लागतं. आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे खोबरं, भरपूर खोबरं, भरपूर कोथिंबीर घालायची, खूप छान लागतं. म्हणजे तर आंबट, गोड, तिखट आणि कोथिंबीर आणि खोबऱ्याची चव ह्याला खूपच छान लागते. आता हा मी झाकून ठेवते आणि आपण ह्याचं डिशमध्ये खायला आपण काढूया. हे बघा, आता आपला गरम गरम सांजा तयार आहे, आंबट, गोड, तिखट असा. तुम्ही पण करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने करता किंवा तुम्ही करता की नाही हे मला नक्की सांगा. आणि त्याच्याबरोबर आपण थोडेसे फ्रूट्स पण खाणार आहोत, त्यामुळे मी फ्रूट पण ठेवलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.